खरं तर नाना ठरवून आलो होतो की बोलायचं नाही, कार्यक्रमाला उपस्थिती लावायची आणि जायचं, कारण बोलायला गेलं का एकदा काहीतरी बोललं जातं आणि मग कर्म करने जाता हूं कांड हो जाता है असं होतं. पण असो, महाराष्ट्राचं कुलदैवत ज्या लोकराजाचं नाव घेतल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पूर्ण होऊ शकत नाही, ते तुमचं आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहून बत्तीसाव्या वर्षी या मातीकरता प्राणाचं बलिदान करणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारख्या तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आजच्या या दहीहंडी महोत्सवाच्या निमित्तानं विचारपीठावर नानांची मेजॉरिटी आहे, म्हणजे सन्मान्य नेते साहेब किंवा संभादादा आम्ही दोघं तिघं सोडलो तर सगळे विचारपीठावर नानाच आहेत. ते सन्मान्य आमचे मार्गदर्शक आदरणीय केदारनाना आहेर, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे विद्यमान संचालक सन्मान्य विजूनाना आहेर, विजूनाना पगार, नाही पगार आहेर नाही करणार, पगारच. त्याचसोबत विचारपीठावर स्थानापन्न असणारे सन्मान्य अरुण नाना, सन्मान्य संभादादा आहेर, देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा एक चांगले मार्गदर्शक आमचे स्नेही सन्मान्य सार्थकजी नेहते सर, आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं नियोजन सातत्यानं ज्यांच्या माध्यमातून या देवळा शहरामध्ये होतंय ते आमचे बंधू योगेश उर्फ नानू आहेर. खर तर नानू दादा, तुझ्या आणि माझ्या कार्यक्रमाला नेमकं काय असतं मला कळत नाही. आपण प्रत्येक वर्षी सुंदर कार्यक्रमांचं नियोजन करतो, पण पाऊस वरुण राजा दरवर्षी आपल्या कार्यक्रमांना हजेरी लावतो. कदाचित त्याचाही आपल्या कार्यक्रमाला हा आशीर्वाद असावा असं मला वाटतं. पण प्रत्येक वर्षी सातत्यानं कार्यक्रम घेत असताना पावसाची हजेरी असते, असं तो आशीर्वाद आहे असं आपण समजूया. पण मला एका गोष्टीचं जाणीवपूर्वक कौतुक आहे की संभादादा, एखादी संस्था एखादा कार्यक्रम आज सन्माननीय केदारनाना आहेर मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि न्यू एकता बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गेली सातत्यानं अनेक वर्ष या देवळा शहरामध्ये दहीहंडी महोत्सवाचा हा कार्यक्रम पार पडतोय.
एखादा कार्यक्रम शहरामध्ये एखाद्या वर्षी होतो, पहिल्या वर्षी प्रचंड धामधूम असते, दुसऱ्या वर्षी टामटूम होते आणि तिसऱ्या वर्षी सगळं सामसूम होतं. पण नानू आहेर सातत्यानं गेली अनेक वर्ष देवळा शहरामध्ये दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करतायत. त्यांची संपूर्ण टीम आयोजन करते आहे. या टीम करता एकदा टाळ्यांचा जोरदार कडकडाट माझ्या भावांनो बहिणींनो आपल्याला करावा लागेल. कारण एखादं गाव, एखादं शहर समृद्ध कशानं समजायचं? आता माईक दिलाय म्हटल्यानंतर मी प्रोफेसर आहे, किमान पाच दहा मिनिटं तरी सोडणार नाही, पण तुम्हाला कार्यक्रमाचं आयोजन का करायचं हे समजलं पाहिजे. एखादं गाव समृद्ध कशानं आहे हे कसं समजायचं? त्या गावात पैसा भरपूर आहे म्हणून ते गाव समृद्ध होतं का? तर अजिबात नाही. त्या गावात राजकीय पुढारी भरपूर आहेत म्हणून ते गाव समृद्ध ठरतं का? तर अजिबात नाही. ते गाव शेतीने संपन्न आहे म्हणून ते गाव समृद्ध ठरतं का? तर अजिबात नाही. एखादं गाव समृद्ध केव्हा समजायचं? तर त्या गावामध्ये सामाजिक संस्कार मोठ्या प्रमाणात असतील, त्या गावामध्ये सांस्कृतिक चळवळ ही जोरात असेल, ते गाव औद्योगिक क्षेत्रामध्ये, पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असेल आणि सर्वांगीण प्रगतीमध्ये ते गाव प्रशासकीय क्षेत्र असेल किंवा आर्थिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रात उत्तुंग प्रगती करत असेल तर ते गाव खऱ्या अर्थानं समृद्ध आहे असं म्हटलं जातं. आणि मी या ठिकाणी अभिमानानं नमूद करतो की देवळा शहराच्या सांस्कृतिक क्षेत्राला दहीहंडीच्या माध्यमातून समृद्ध करण्याचं काम नानू आहेर आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार गेली अनेक वर्ष करतोय, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. कारण श्रीकृष्णाचा जन्म साजरा करणं हे समजलं पाहिजे. कारण माझ्या तरुण भावंडांनो, मागच्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, देशामध्ये एक चित्रपट आला होता. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितला. चित्रपटाचं नाव होतं कियारा, सय्यारा. आणि सय्यारा नावाचा चित्रपट आला. मग नाशिक असेल, मालेगाव असेल, या थिएटरमधून रडणारी तरुण मंडळी तुम्हा आम्हाला बाहेर पडताना दिसली. पण तुम्हा आम्हाला प्रेम काय हे समजलं नाही. अरे प्रेम जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हा आम्हाला पहिल्यांदा श्रीकृष्ण वाचावा लागेल. पाच हजार वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये श्रीकृष्णानं जो आदर्श निर्माण केला तो आदर्श आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण श्रीकृष्ण एक पुत्र म्हणून आदर्श आहे, एक प्रियकर म्हणून आदर्श आहे, एक मित्र म्हणून आदर्श आहे, एक शत्रू म्हणून सुद्धा तितकाच आदर्श आहे आणि खऱ्या अर्थाने एक पती म्हणून सुद्धा तितकाच आदर्श ठरला. दुर्दैवानं आपली परिस्थिती अशी आहे की आपल्या संस्कृतीचे महानायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो किंवा भगवान श्रीकृष्ण असो, यांचा इतिहास आमच्या पिढीपर्यंत जात नाही. कारण पहिली ते दहावी पर्यंत, पहिली ते ग्रॅज्युएशन पर्यंत आमच्या मुलांना शिवराय शिकवले पाहिजेत, आपल्या मुलांना श्रीकृष्ण सांगता आला पाहिजे. पण चौथीचं पुस्तक सोडलं तर शिवाजी महाराज अनुभवायला मिळत नाही, श्रीकृष्णाचा इतिहास कुठं बघायला मिळत नाही. पण कधी कधी मी जर श्रीकृष्णाचा इतिहास चाळला तर मला असं वाटतं आपण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, दहीहंडी जे साजरी करतो याचं कारण असं आहे की श्रीकृष्णाचा इतिहास एका वाक्यात, एका पंक्तीत सांगायचा झाला तर एका बाजूला लाखोंचं सैन्य आहे. एक वेळ लाखोंचं सैन्य नाना आपल्यासोबत नसलं तरी चालेल, एक वेळ कृपाचार्य, द्रोणाचार्य यांच्यासारखे गुरु आपल्या सोबत नसले तरी चालतील. एक वेळ विदुर असेल, कर्ण असेल, अश्वत्थामा असेल यांच्यासारखे महापराक्रमी सेनापती नसले तरी सुद्धा चालतील, पण आपल्या सोबत जर श्रीकृष्णासारखा मित्र असला तर आपण जगातलं कोणतंही महाभारत सहज जिंकू शकतो. आज श्रीकृष्णाचा इतिहास आहे. आणि नाना, मला माहित नाही तुम्हाला एखादा श्रीकृष्ण भेटला की नाही हे मला माहित नाही, पण नानून तुमच्या रूपानं श्रीकृष्णासारखा हात पकडून ठेवलाय याचा आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या देवळा शहरामध्ये सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, या चळवळी जिवंत ठेवायचं काम तुम्ही आम्ही अनेक वर्ष अशाच पद्धतीनं करत राहू. परवा कट्ट्यावर एक विषय चालू होता, म्हणजे जन्माष्टमीचा हा सोहळा आहे आणि एक विषय चालू होता की श्रीकृष्णाचा जन्म झाला. आज श्रीकृष्णाचा जन्म आहे, उद्या गोपाळकाला आहे आणि श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि मग ती त्याच्या आधीची परिस्थिती आहे की वासुदेव देवकी आहे आणि मग आका वरात निघाली आणि वरातीमधून श्रीकृष्णाच्या त्या आई वडिलांना कंस घेऊन चाललाय आणि अचानक आकाशवाणी झाली की कंसाच्या वासुदेवाला आणि देवकीला तू घेऊन चाललाय, त्यांचा आठवा मुलगा तुझा घात करणार आहे. आणि मग कंसानं त्या वासुदेव देवकीला उचललं, जेलमध्ये टाकलं. पहिला मुलगा झाला की मार, दुसरा मुलगा झाला की मार, तिसरा मुलगा झाला की मार. त्या कट्ट्यावरच्या एका पोरानं म्हटलं की त्या कंसाला साधी अक्कल नव्हती की दोघांना एकत्र ठेवण्यापेक्षा दोघांना जर वेगळं ठेवलं असतं तर पुढचं सगळं काम वाचलं असतं. पण जे कंसाला कळालं नाही ते आज देशातल्या अनेकांना कळालं. त्यांनी हिंदू वेगळा केला, मुसलमान वेगळा केला, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावले आणि या मातीमध्ये माणूस माणसापासून वेगळा केला. जर तुम्हा आम्हाला एकत्र यायचं असेल तर दहीहंडी हे त्याचं प्रतीक आहे. दहीहंडी हे एकत्र येण्याचं प्रतीक आहे. जात धर्म सर्व विसरून आपण एकत्र आलं पाहिजे आणि मातीतल्या माणसाने एकत्र प्रगती साधली पाहिजे. दहीहंडी महोत्सव हे खऱ्या अर्थानं त्याचं प्रतीक आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच ताकदीनं योगेश उर्फ नानू आहेर आणि त्यांची संपूर्ण टीम अशाच पद्धतीनं दहीहंडी महोत्सव साजरा करत राहील हा विश्वास त्यांच्या वतीनं घेतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय जिजाऊ, जय शिवराय.
अतिशय सुंदर आणि कणखर शब्दामध्ये आदरणीय यशवंतजी यांनी अत्यंत सुंदर विचार मांडले. जोरदार टाळ्या पाहिजे देवळ्याच्या भूमिपुत्रासाठी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.